सूरज चव्हाणांना तातडीनं अटक करा लातूर मारहाणीनंतर अंजली दमानिया यांनी ही मागणी केलेली आहे मारहाण करणं हे कृत्य संवैधानिक आहे असं त्यांनी ट्विटरवरून सवाल विचारताना म्हटलेलं आहे मुंडगिरी आम्ही खपवून घेणार नाही असंही अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे अंजली दमानिया यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात महाराष्ट्राचं राजकारण आता कुठच्या दिशेने जात आहे याचा आता आपल्याला गंभीर विचार करण्याची वेळ आली आहे आपण एकानंतर एक सगळे मंत्री बघतोय त्याच्यात संजय शिरसाट त्यांच्या त्या ते विट्स हॉटेलचं प्रकरण एम आय डी सीचे घोटाळे बघा संजय गा, गा गायकवाडांनी केलेली मारामारी बघा त्यानंतर योगेश कदम त्यांच्या डान्सबार्सचं आपण ऐकलं आणि आज आता आपण बघितलं की म माणिकराव कोकाटे हे रमी खेळत होते अधिवेशनात बसून आणि शेतकऱ्यांचं त्यांना काहीच पडली नाही आहेत असे आपले कृषी मंत्री आहेत आणि त्यांचा निषेध करायला लोक जर राष्ट्रवादी कार्यालयात गेली आणि त्यांनी पत्ते फेकले म्हणून त्यांना बेदम मारहाण करण्यात आली सुनील तटकरेंना आणि अजित पवारांना काहीच वाटत नाही की सूरज चव्हाण सारखी माणसं जे अतिशय विचित्र माणसं आहेत जे माझ्याबद्दल सुद्धा त्यांनी काय वाटेल ते उद्गार काढले होते अशा माणसांनी आज तिथे जाऊन त्या लोकांना बेधम अगदी रक्तबंबाळ होईपर्यंत मारलं मला असं वाटतं तातडीने त्या सूरज चव्हाणला त्याच्या पदावरून बरखास्त करून टाकलं पाहिजे अशा माणसांना परत राजकारणात येऊ दिलं नाही पाहिजे नाही आता जनता रस्त्यावर उतरेल याच्यात काहीच शंका नाही <ण्णागी>